51 जागांसाठी आरक्षणाची सोडत आज काढली गेली. Nagpur महापालिकेच्या 151 जागांपैकी अनुसूचित जातींसाठी 30 तर अनुसूचित जमातींसाठी 12 जागा आरक्षित आहेत. सर्व प्रवर्गांमध्ये 50% जागा महिलांसाठी राखीव ठेवल्यात. आरक्षणाची सोडत जाहीर झाल्यानंतर महापालिका निवडणुकांमध्ये विद्यमान नगरसेवक आणि इच्छुक उमेदवार कोणकोणत्या प्रभागातून निवडणूक लढवतील हे चित्र स्पष्ट व्हायला सुरुवात होईल.
आयोजित.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होताच प्रत्येक पक्षाकडून जोरदार तयारी करण्यात येते. आगामी निवडणुकांचं मैदान मारण्यासाठी पक्षांकडून स्थानिक परिस्थिती पाहून युती आघाडी करण्याचा निर्णय घेण्यात येतोय. अशातच काही दिवसांपासून फूट पडलेल्या दोन राष्ट्रवादीही आगामी निवडणुकीत एकत्र दिसणार का अशी चर्चा रंगलेली असताना Kolhapur च्या Chandgad मध्ये दोन्ही राष्ट्रवादीनं युती केली सुद्धा. भाजपा सोडून इतर कोणत्याही पक्षाशी युती चालेल असं शरद पवारांनी म्हटलं.